नमस्कार, चारूस कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे पौष्टिक असे पालकचे पराठे. तर
पावसाळ्यात जर असे गरमागरम पालकचे पराठे खायला भेटलं तर अजून काय पाहिजे? तर चला आज मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी पालकचा पराठा. तर चला आता आपण रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी पालक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे टोपामध्ये मी गरम पाणी करून घेतलेलं. तर ही पालक आपल्याला 1 ते 2 मिनटं इतकी वाफवून घ्यायची आहे. तर आता वाफवून झाल्यानंतर इथे मी चाळणीमध्ये निथळायला ठेवलेली आहे. तर तुम्ही ती बर्फाच्या पाण्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी 1 इंच इतकं अद्रक घेतलेलं आहे. तर आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा इतकं ओवा टाकलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण जी बॉईल केलेली पालक तर ती टाकायची आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी असं हे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ही आपल्याला अशी बारीक करून घ्यायची आहे पूर्ण. त्यानंतर इथे मी एका बाउलमध्ये गव्हाचं पीठ 2 कप इतकं घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं चण्याचं पीठ टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी जिरा पावडर 1 चमचा, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये इथे मी 1 चमचा इतकी कसुरी मेथी घेतलेली आहे. तर ती हाताने आपल्याला अशी क्रश करून टाकायची, जेणेकरून कसुरीचा जो फ्लेवर आहे तो आपल्या पिठामध्ये छान उतरतो. त्यानंतर इथे पालकची प्युरी तर ती टाकायची वाटलेली. तर तुम्ही हा पालकचा पराठा एकदा नक्की करून पहा, खूप खूप चवीला लागतो. तुम्ही हा एकदा बनवला तर नेहमी बनवून खाणार, इतका चवीला लागतो हा. तर त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण वाटलं होतं त्यात थोडंसं पाणी घेऊन मी पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तिथं थोडं तेल घेऊन आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. जितकं आपण हे पीठ छान मळू तितकं आपलं पीठ छान सॉफ्ट होतं आणि आपला पराठा तितका छान होतो, सॉफ्ट आणि मऊसूद होतो. तर हा मी आता पीठ मळून झाल्यानंतर याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहे. त्यानंतर इथे 10 मिनटं झाल्यानंतर इथे मी आता पराठ्यासाठी एक गोळा करून घेतलेला आहे. तर तो आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे.
त्यानंतर इथे लाटून झाल्यानंतर इथे मी वरून थोडंसं तेल लावत आहे. तेल लावल्यानंतर इथे मध्ये आपल्याला फोल्ड करायचा आहे. त्यानंतर इथे पुन्हा एकदा मी थोडं तेल लावत आहे आणि पुन्हा एकदा मध्ये असं फोल्ड करून आपल्याला हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे. जास्त जोर लावायचा नाही, एकदम हलक्या हाताने प्रेस करायचा आणि हलक्या हातानेच आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे. तर तिन्ही बाजूनी आपल्याला असं छान लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पराठा हा ट्रायंगल शेपमध्ये तयार होईल. तर तुम्ही पाहू शकता हा आपला ट्रायंगल पराठा तयार झालेला आहे. आणि त्यानंतर इथे मी दुसरा पराठा तयार करत आहे. तर इथे मी गोळा छान हाताने गोल करून घेते. त्यानंतर आता हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटून झाल्यानंतर इथे मी वरून तेल स्प्रेड करत आहे आणि एक साईडला फोल्ड करून नंतर दुसरी बाजू फोल्ड करून पुन्हा एकदा थोडंसं तेल आणि दोन्ही साईडला आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. पुन्हा हलक्या हाताने त्याला असं दाबून घ्यायचं आहे आणि हलक्या हातानेच त्याला लाटायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हा आपला स्क्वेअरमध्ये पराठा तयार झालेला आहे. तर आता हे दोन्ही पराठे मी तव्यावरती गरम करून घेणार आहे. तर मी इथे तवा गरम करून घेतलेला, तर त्यावरती मी आता तेल सोडत आहे. तर इथे मी तेल वापरलेलं आहे पराठ्यासाठी. तर तेलाने पराठा थोडा नरम राहतो, तर तुपाने इथे थोडासा हार्ड होतो, त्यामुळे मी इथे तेल वापरलेलं आहे. तुम्ही इथे तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, चॉईस तुमची आहे, तुम्ही काहीही लावू शकता, तेल किंवा तूप. तर खूपच छान झालेला आहे आपला कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता, खूपच अप्रतिम आलेला आहे. तर हा आपला सुपर टेस्टी पराठा तयार झालेला आहे. तर आता मी ताटामध्ये सर्व केलेला आहे. हा पराठा असाच खायलासुद्धा खूप छान लागतो. तुम्ही तो दहीसोबत किंवा हिरव्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. इतका हा खूप टेस्टी लागतो पराठा. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.